सोलापूरमध्ये भाजपचा ऋणानुबंध मेळावा झाला. त्यात भाजपच्या बहुतांश वक्त्यांनी आमदार राम सातपुते यांनी सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवावी अशी विनंती केली. देवेंद्र कोठेंनीही रामभाऊंच्या पाठीशी ताकदीने उभे राहू असा शब्द दिला. त्यावर आमदार राम सातपुते यांनी आपल्या सध्या माळशिरसच्या जनतेची सेवा करतोय आणि त्यात मी आनंदी आहे असे सांगून सोलापूर शहर मध्यमधून लढण्याची ऑफर नाकारत माळशिरसमधून लढण्याचे संकेत दिले. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर आमदार सातपुते हे तब्बल पंचवीस दिवसानंतर सोलापूरमध्ये आले होते. भाजप कार्यकर्त्यांचा ऋणानुबंध मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात बोलताना राम सातपुते यांनी सोलापूर शहर मतदारसंघातून निवडणूक लढण्याची ऑफर नाकारली. सोलापूर लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे सलग तीन वेळा निवडून आलेल्या सोलापूर शहर मध्य या मतदारसंघातून त्यांना अवघे सातशे शहाण्णव मतांची लीड मिळाली. त्यामुळे शहर मध्य मतदारसंघात काँग्रेसला किती मोठी आघाडी घेण्यापासून रोखण्यामुळे भाजपमध्ये विधानसभा इच्छुकांमध्ये उमेदवारीसाठी चढाओढ दिसून येत आहे. मात्र युतीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेला सुटलेला आहे, त्याचाही प्रश्न असणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात पराभव का झाला याचे सविस्तर विश्लेषण यावेळी करण्यात आले. पराभवाचे कारण शोधताना बहुतांश वक्त्यांनी आमदार राम सातपुते यांनी आगामी विधानसभा निवडणूक सोलापूर शहर मध्य मतदारसंघात लढवावी अशी गळ घातली. यामध्ये सोलापूर शहर उत्तरचे माजी उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख समर्थनही होते.